जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजही ना आपण इकडे साधी सोपी आणि सगळ्यांच्या परिचयाची रेसिपी पाहणार आहोत. मराठमोळी पिठलं आणि भाकरी, अगदी सोपी रेसिपी, सगळ्यांच्या आवडीची. तर इकडं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ज्वारी सोलापुरी ज्वारी आमची घरचीच आहे आणि घरघंटीवरच पीठ दळलेले. खूप छान मऊ आणि पीठ दळून होतं. आणि असं पीठ भरपूर छान मळून घेतलं ना की भाकरी छान टम्म फुगते. तर अशा प्रकारे चांगलं पीठ मळून घ्यायचं. त्याला गरम पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही आहे. तिकडे गॅसवर मी तवा पण तापायला ठेवला आहे. आता पीठ मळून घेतलं चांगलं आणि थापून घेते भाकरी. आता व्यवस्थित सगळ्या बाजूनी एकसारखी थापून घ्यायची. आणि मग तव्यावर टाकल्यानंतर जेव्हा आपण पाणी लावतो ना, पाणी ते थोडंसं सुकू द्यायचं आणि मग त्याच्यानंतर मग भाकरी पलटी करायची. असं केल्यामुळे काय होतं, तव्याला पण चिटकत नाही आणि भाकरीला पापुडा छान येतो आणि फुगते मस्त भाकरी. तर अशा प्रकारे ही थापून घेते आणि तव्यावर टाकते. मग थोडंसं पाणी लावून व्यवस्थित सगळ्या बाजूने पाणी लावायचं. आता पाणी लावते, त्याच्यानंतर थोडंसं एक सेकंदाने पलटी करायची. मग त्यामुळे ना खूप छान पापुडा येतो. तशी शक्यतो मी अशी तव्यावरच पलटी करून भाजते भाकरी, छान होते. हे बघा छान फुगली आहे. तर आता गरमागरम भाकरी करून घेतल्या की आपण मग पिठल्याची रेसिपी पाहूया. पिठलं आज मी लाल मिरची पावडर टाकूनच करणार आहे. आमची मिरची पावडर तिखटवाली एक मिरची पावडर आहे आणि एक कलरवाली शंकेश्वरी, दोन्ही थोडी थोडी टाकणार. आणि त्यासाठी मी लसूण सोलून लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये आणि कांदा पण कापून ठेवला आहे. तर आता मी कढई ठेवते, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरे मोहरी टाकली आणि हिंग टाकलं आहे आणि हा कोथिंबीर आणि लसूणचं वाटण टाकलं. ते छान लाल परतून झालं की मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. हे सगळं छान परतून झालं की मग त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार. पाणी टाकल्यानंतर त्या पाण्याला पाणी टाकल्यावर मग मिरची पावडर आणि हळद वगैरे सगळं साहित्य टाकायचं. हे आता बघा मिरची पावडर, हळद पावडर, हे सगळं साहित्य टाकून घेते. चवीनुसार मीठ.
आणि पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच पिठलं हटायचं. हटणे, वैरणे असं दोन्ही शब्द वापरतात. आणि मी इथे ना एक तुम्हाला महत्त्वाची टीप देते. शेंगदाणे जे असतात ना भाजलेले, साल काढून ठेवलेले, ते थोडेसे टाकायचे. पिठल्याला अप्रतिम चव येते. हे बघा, आता पाण्याला उकळी आहे, उकळी आलेली आहे आणि मी पिठलं हटून घेत आहे. बघा सुंदर गाठी होत नाहीत, काही नाही. छान उकळी आली की थोडासा गॅस कमी करायचा, त्यामुळे पिठाच्या गाठी होत नाहीत आणि एकसारखं मऊसूत पिठलं होतं. असं लाल झणझणीत दिसतंय, एकदम छान घमघमाट सुटलाय. आपल्या मराठी लोकांना फारच आवडतं पिठलं आणि भाकरी, हा आवडीचा भाग आहे, अप्रतिम. थोडंसं चमच्याने पण फिरवून घेते, एखादी गाठ असेल तर ती पण विरघळून जाते. आणि आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आणि मग त्याच्यावर सायसारखं आलं की समजायचं पिठलं छान शिजलं. आणि मग त्याच्यानंतर वरून कोथिंबीर टाकायची आणि इकडे कांदा काकडी वगैरे तयारच ठेवणार आहे कापून. आणि गरमागरमच हे जेवण छान लागतं. तर आता शिजलेलं आहे, सायसारखं आलं आहे वरती, म्हणजे पिठलं छान शिजून झालं आहे. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर हे जेवणाचे ताट तयार आहे. धन्यवाद.